नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. माजी मंत्री ठरले खरे किंगमेकर. सिंदखेड राजा नगराध्यक्ष सौरभ तालडे विजयी. सिंदखेड राजा निवडणुकीत भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची युती होती. मात्र तेथे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे खरे किंगमेकर ठरले. त्यांचे समर्थक सौरभ तालडे विजयी झाले. नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या आणि सिंदखेड नगर पालिकेत सत्ता काबीज करण्यासाठी विद्यमान आमदार मनोज कायंदे यांनी भाजपसोबत युती केली आणि नगराध्यक्ष पदासाठी आयात केलेले श्याम मेहत्रे यांनी उमेदवारी दिली. तर माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेऊन माजी नगराध्यक्ष सतीश तालडे यांना उमेदवारी दिली. सिंदखेड राजा शहरात दोन डिसेंबर रोजी मतदान झालं तर परंतु काही उमेदवार न्यायालयात गेले, काही नगरपालिकेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या, तर काही ठिकाणी झालेले मतदानानंतर निकाल दिनांक एकवीस डिसेंबर करण्यात आल्याने एकोणावीस दिवसात सिंदखेड राजा शहरात अनेक तर्कवितर्क लावण्यात आले. परंतु निवडणुकीत भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी युती होती. मात्र तेथे माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे समर्थक सौरभ तालडे विजयी झाले. सिंदखेड राजा नगरपालिकेत सौरभ तालडे यांनी तगडे उमेदवारांना पटकी देत एक हाती विजय मिळवला. सौरभ तालडे यांना विजय करण्यासाठी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे खरे किंगमेकर ठरले. मी AP NEWS MAHARASTRAसाठी पूजा कायंदे.